मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते gandharpali लेणी हे पाहण्यासाठी. या लेणी गोवा हायवेच्या नजदीकच आहेत, तुम्हाला हायवेवरूनच दिसतील. हे एक स्तूप आहे आणि इकडनंच पायऱ्यांनी आपल्याला वरती या लेणी पाहण्यासाठी जावे लागते.
सावित्री आणि गांधारी नदीच्या संगमाजवळच ही लेणी कोरलेली आहेत. पूर्वीच्या काळापासूनच या नद्यांचा खाडीचा प्रदेश व्यापारी आणि दर्यावर्दी माल चढउतारासाठी करत असत. कुंभार्ली आणि भोरच्या घाटातून भिक्षुक आणि व्यापारी किनारपट्टीवर घाटावरील प्रदेशात पोचतात. पर्वताच्या पूर्वेकडील बाजूस तीन स्तरावर अठ्ठावीस लेणी कोरलेल्या आहेत. त्यापैकी वीस लेणी वरच्या दोन स्तरांवर तर उर्वरित लेणी खालच्या स्तरावर आहेत. या ठिकाणी आपल्याला एकूण अठ्ठावीस लेणी पाहायला मिळतात. त्यामध्ये सर्वात पहिली जी लेणी आहे ही सर्व लेण्यांच्या वरच्या बाजूला आहे. याच लेणीमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती देखील आहे. अठ्ठावीस लेण्यांपैकी नऊ नंबरच्या, अकरा नंबरच्या आणि चोवीस नंबरच्या लेण्यांमध्ये प्रार्थनेसाठी तीन चैत्यगृहे बांधलेली आहेत. तसेच भिक्षुकांसाठी राहण्यासाठी उर्वरित पंचवीस विहार आहेत. यापैकी नऊ क्रमांकाची जी गुफा आहे हे लेणी चैत्यगृह आहे, ज्याचा वापर पूजा अर्चा, सभा आणि निवासस्थानासाठी केला जात असे. लेण्यातील डाव्या बाजूच्या भिंतीवर कोरलेले तिसऱ्या शतकातील अभिलेखातून या लेण्याची निर्मिती करण्यासाठी कुमार कानभोज वेणुपाली या दान दिल्याचे समजते. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका, तसेच मित्रांसोबत शेअर देखील करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.